नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता चौथीच्या शिष्यवृत्ती परीक्षेला बसणाऱ्या, इयत्ता सातवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेला बसणाऱ्या, पाचवी आठवी सगळ्या शिष्यवृत्ती परीक्षांना बसणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना मी मनपूर्वक यशोदीप प्रकाशनाच्या वतीनं शुभेच्छा देते. आणि तुमचा अभ्यास घेण्यासाठी तुम्ही कुठली चिंताच करू नका. यशोदीप शिष्यवृत्ती मार्गदर्शन चॅनल म्हटलं की तुम्हाला संपूर्ण अभ्यासक्रम याच्यावर शिकवलेला मिळणार आहे. आणि आपण काय करतो, गणिताचे व्हिडिओ सर्च करतो, बुद्धिमत्तेचे व्हिडिओ सर्च करतो, इंग्रजीचे व्हिडिओ सर्च करतो, भाषा विषयाचे व्हिडिओ सर्च करतो आणि ते आपण पाहतो. आणि आपल्या यशोदीपच्या पुस्तकामध्ये सर्च करायची गरजच लागत नाही, कारण प्रत्येक घटकाच्या सुरुवातीला आपण दिलेला आहे Q R code. Q R code scan केला तो कसा करायचा, गुगलवर जायचं, गुगल <clears throat> त्याच्यामध्ये गुगल त्याच्यामध्ये ते चिन्ह असतं फोटो सारखं, त्यावर त्यांनी हे करायचं, स्कॅन करायचं, गुगल लाईन्सवर स्कॅन करायचं आणि लगेच व्हिडिओ सुरू होतो. आता मग इतर व्हिडिओचं काय, आपल्याला शिष्यवृत्ती परीक्षा जर शिष्यवृत्ती मिळवायची असेल, चांगलं यश संपादन करायचं असेल तर फक्त भाषा, गणित, इंग्रजी, बुद्धिमत्ता या चार विषयांचा अभ्यास करून चालत नाही, तर सामान्य ज्ञान जवळजवळ या चारही विषयांमधून आपल्याला जवळजवळ पन्नास ते साठ गुणांसाठी विचारलं जातं, पण त्याच्याकडे आपण दुर्लक्ष करतो. आणि म्हणून सामान्य ज्ञानाचे व्हिडिओ युट्यूबवर आहेत, काही पुस्तकामध्ये, आणि आपल्या पुस्तकांची वैशिष्ट्ये आहेत की आपण परिसर एक, परिसर दोन आणि इतर जे सामान्य ज्ञान आवश्यक आहे त्यातले सगळे मुद्दे आपण आपल्या मार्गदर्शिकेमध्ये एक मार्गदर्शिका आणि दोन मार्गदर्शिकेमध्ये दिलेले आहेत. आणि चौथीची मार्गदर्शिका आपली काही दिवसातच येत आहे, त्याला क्यू आर कोड देखील आहे. तुम्ही पाचवीचे जे व्हिडिओ आहेत तेच तुम्ही चौथीसाठी बघायचे आहेत, कारण अभ्यासक्रमामध्ये जास्त बदल झालेला नाही. नफा तोटा, शेकडेवारी, सरळ व्याज हे घटक वगळले तर सगळे घटक आपल्याला चौथीला आहेत, त्यामुळे ते व्हिडिओ तुम्ही पाहायचे आहेत. वेळ न घालवता आपण लगेचच या घटकाला सुरुवात करणार आहोत की नव्याने हा घटक जो ऍड झालेला आहे तो आहे अक्षरमाला, इंग्रजी अक्षरमाला. खरं तर याच्यावर पूर्वी प्रश्न विचारले जात होते, पण आता स्पेशल त्याच्यावर तुम्हाला प्रश्न विचारले जाणार आहेत. आणि तो कोणत्या टॉपिकमध्ये विचारला जाणार आहे, गटात न बसणारा, वर्गीकरणामध्ये एक प्रश्न, गटाशी जुळणारामध्ये एक प्रश्न आणि समान संबंधामध्ये एक प्रश्न, असा कंपल्सरी तीन प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहेत. त्यामुळे अक्षरमालेवर विचार. आता आपण दोन्ही घटकांमधला जो आहे तो मुद्दा आपण एकाच व्हिडिओमध्ये करणार आहोत, कारण दोन्हीसाठी एकच क्रायटेरिया आहे, एकच एकाच पद्धतीने विचार करायचा आहे.
तर गटात न बसणार अक्षर कोणतं, गटाशी जुळणारं अक्षर कोणतं, या दोन मुद्द्यांना धरून आपण विचार करणार आहोत. आता परीक्षेमध्ये अशी अक्षरं येतात, प्रत्येक पानावर अशी अक्षरमाला लिहिलेली असते आणि मग आपण त्याचा वापर कसा करायचा. काही मुलं काय करतात, या सगळ्या A B C D Y पर्यंत अक्षरांचे क्रमांक पाठ करतात, लक्षात राहतात, काही अडचण नाहीये. परंतु परीक्षेमध्ये जर आयत्या वेळेस जर जेचा क्रमांक आपण चुकीचा लिहिला तर आपले उत्तर चुकणार आहेत. त्यामुळे ती रिस्क न घेता आपण इथं समोर जी अक्षरमाला लिहिलेली आहे त्याच्यावर काय करायचं, प्रश्न सोडवताना पटपट क्रमांक लिहून घ्यायचे. पहिल्यांदा काय करायचंय, पटपट क्रमांक लिहून घ्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस. असं पटकन क्रमांक लिहून घ्यायचे, म्हणजे तुम्हाला संपूर्ण पेपरमध्ये जेवढे जेवढे प्रश्न येणार आहेत तेवढ्यांसाठी उपयुक्त होणार आहे. आता आपल्याला विचार करायचा आहे गटातनं बसणारं अक्षर. गटातनं बसणारा आधी विचार करायचा, सो प्रश्न समजून घ्यायचं. तीन पर्यायांमध्ये सारखं वैशिष्ट्य असणारं अक्षर असतं आणि एकामध्ये ते नसतं. आपण काय करतो, ही त्रिकोणीय संख्येच्या स्थानावर आहे, हे मूळ संख्येच्या स्थानावर आहे, वर्ग संख्येच्या स्थानावर आहे, पण तिन्ही वेगवेगळे असतील तर ते जुळत नाही. तर तिन्ही एकाच प्रकारच्या संख्ये स्थानावर पाहिजे आणि मगच तुम्हाला वेगळं काढता येईल. आता आपण विचार करूयात. इथं मी काही पायऱ्या लिहिलेल्या आहेत. गटातनं बसणारं अक्षर शोधायचं असेल किंवा गटाशी जुळणारं अक्षर शोधायचं असेल तर पहिल्यांदा अक्षरांचे क्रमांक लक्षात घ्या, अक्षरांचे पुढून मागून क्रमांक लक्षात घ्या, त्या रेषांची संख्या किती त्या अक्षरांना ते घ्या, रेषांचा आकार कर्व आहे की रेषांचा आहे, स्ट्रेट लाईन आहेत की कशा आहेत ते आपण लक्षात घ्या, ते अक्षर सममित आहे का असममित आहेत हे लक्षात घ्या, त्या अक्षरांचं प्रतिबिंब लक्षात घ्या आणि नंतर आपल्याला लोणचं करायचं आहे. तर ते कसं करायचं ते मी सांगणार आहे आणि आपल्या पुस्तकामध्ये सविस्तर हे मुद्दे सविस्तर दिलेले आहेत, तर लिहून घेण्याची पण आवश्यकता नाही, पुस्तक घेतलं तर तुम्हाला हे सगळं मिळणार आहे. तर बघूयात, आता आपण विचार करूया की पहिल्यांदा अक्षरांचे क्रमांक आधी निरीक्षण करूया. दोन पद्धतीने याचं उत्तर येणार आहे मुलांनो, की याच्यामध्ये लाईन्स आहेत, लाईन्स आहेत, लाईन्स आहेत, हे कर्व अक्षर आहे म्हणून हे अक्षर वेगळं येणार आहे या रेषांच्या याच्यावरून, निरीक्षणावर. आता अजून काय उत्तर येऊ शकतं बघा, की ए ला जर क्रमांक एक दिला, सी ला क्रमांक तीन दिला, एफ ला क्रमांक सहा, आय ला क्रमांक नऊ. जर क्रमांक दिले तर काय लक्षात येईल बरं, एक, एक, तीन आणि नऊ हे काय आहेत? विषम स्थानावर आहेत आणि हा मात्र समस्थानावर आहे, म्हणून पर्याय दोन आणि तीन ही दोन्ही उत्तर बरोबर येणार आहेत. आता परीक्षेमध्ये एकच उत्तर असतं, कधी कदाचित परीक्षकाकडून सुद्धा अशी गोष्ट होऊ शकते की दोन दोन उत्तर येऊ शकतात, त्यावेळेस तुम्हाला त्याचे मार्क मिळतात. त्यामुळे आपण विचार कसा करायचा हे आपण इथे शिकत आहोत की निरीक्षणामध्ये आपल्याला काय मिळालं की ही रेषांची अक्षर आहेत आणि हे कर्व लाईन आहेत. आता पुढचं बघूयात, म्हणजे अक्षरांच्या क्रमांकावरून पण मिळालं आणि रेषांचा आकार म्हणजे कर्व आहे की कसं आहे याच्यावरून पण आपल्याला इथे उत्तर मिळालं. आता F G A L B K C J इथे दोन दोन अक्षरं दिलेली आहेत. आता आपण विचार करूया, अक्षरांचे क्रमांक देऊया. एफ चा क्रमांक काय बघा बरं, पटकन आपल्याला सापडतो सहा, जी चा क्रमांक आहे सात, ए चा क्रमांक आहे एक, एल चा क्रमांक आहे बारा, बी चा क्रमांक आहे दोन, के चा क्रमांक आहे के चा क्रमांक आहे अकरा, त्याच्यानंतर सी चा क्रमांक आहे तीन आणि जे चा क्रमांक आहे दहा. आता आपण इथे एक अक्षर बदलूयात कारण त्यानुसार विचार करून उत्तर येत नाही. एफ आणि आपण काय करूया, सी लिहूयात. आता बघा सी चा क्रमांक आला तीन. आता विचार करूया की सहा तीन एक बारा दोन अकरा तीन दहा यांचं काही रिलेशन आहे का, अशा जोड्या का बनवल्या असतील बरं? चला तर विचार करूया. बघा जर आपण सहा आणि तीनची बेरीज केली तर काय येणार आहे नऊ, यांची बेरीज केली तर काय येणार आहे तेरा, यांची बेरीज केली तर येणार आहे तेरा, यांची बेरीज केली येणार आहे तेरा आणि याची मात्र येत नाही, म्हणून पर्याय क्रमांक एक हा वेगळा आहे. आता म्हणजे आपणाला अक्षरांचे क्रमांक देऊनच हे उत्तर मिळालेलं आहे. आता पुढचं अक्षर बघा, ए एच एल एम या अक्षरांकडे जर निरीक्षण केलं तर ती सगळी रेषांची अक्षरं बनलेली आहेत. क्रमांक देऊन बघा बरं काय मिळते उत्तर तुम्हाला. क्रमांक ए चा क्रमांक एक, एच चा क्रमांक आठ, एल चा क्रमांक बारा, एम चा क्रमांक तेरा. जर आपण बघितलं तर ही मूळही नाही, संयुक्त नाही, ही विषम संख्या आहे. त्याच्यानंतर ह्या दोन समस्थानावर आहेत, त्यामुळे याच्यातही काही आपल्याला जमत नाही. मग आपण आता अं, रेषांची संख्या बघितली तर इथं तीन रेषा आहेत, इथं तीन रेषा आहेत, इथं दोन रेषा आहेत आणि इथं मात्र चार रेषा आहेत. आता एखादा मुलगा म्हणेल हे मूळ स्थानावर, हे मूळ स्थानावर, हे मूळ स्थानावर, हे मात्र संयुक्त स्थानावर, असंही येऊ शकतं. त्याच्यानंतर अजून विचार केला तर बघा बरं काय येईल.
की याप्रमाणे जर बघितलं तर काय येईल बघा, एचं आरशातलं प्रतिबिंब तेच राहतं, एचचं आरशातलं प्रतिबिंब तेच राहतं, एलचं आरशातलं प्रतिबिंब तेच राहतं, सॉरी एलचं आरशातलं प्रतिबिंब असं बदलतं, एमचं आरशातलं प्रतिबिंब तेच राहतं आणि म्हणून हा पर्याय सुद्धा वेगळा येतो. म्हणजे इथेही दोन उत्तर येतात, इथेही दोन उत्तर येतात. अक्षरांमध्ये फार काळजीपूर्वक विचार करायला पाहिजे. प्रश्न देताना अशा पद्धतीने उत्तर निघू शकतात. तुम्हाला विचार करायला मी इथे शिकवलेलं आहे. अशा पद्धतीनं गटातनं बसणारं आपण काढलेलं आहे आणि आता लगेच गटाशी जुळणारं पण कसं काढायचं ते पण लगेच बघणार आहोत. आता गटाशी जुळणारं अक्षर शोधायचं असेल, याच्यामध्ये क्रम नसतो. मुलं काय करतात, दुसऱ्या क्रमांकावर, चौथ्या क्रमांकावर, सहाव्या क्रमांकावर, मग आता आठव्या क्रमांकावर. गटाशी जुळणाऱ्यामध्ये क्रम नसतो. आपला गटाशी जुळणारी संख्या, गटाशी जुळणारी आकृती, हे सगळे व्हिडिओ पहा तुम्ही, म्हणजे तुम्हाला अजून क्लिअर होईल. आणि अभ्यासक्रम संपवायचा म्हणजे काय, गटाशी जुळणारा शब्द, गटाशी जुळणारी संख्या, गटाशी जुळणारी आकृती आणि गटाशी जुळणारा अक्षर, हे चार टॉपिक एका वेळी होऊ शकतात. विचार एकच एकाच पद्धतीनं करायचा, कारण या तिघांचं मगाशी काय बघितलं होतं आपण गटातनं बसणाऱ्यामध्ये तिघांकडे सारखं वैशिष्ट्य आहे आणि एकाकडे ते नाही. आता हे तिघांकडे आहे त्याच्यासारखं अक्षर आपल्याला इथे शोधायचं आहे. चला तर मग आता विचार करूया आपण की बी डी जी जे याच्यामध्ये जर बघितलं तर निरीक्षणामध्ये काही दिसतंय का की रेषांचे अक्षर कर्व. आता याच्यामध्ये पण इथं सरळ रेषा आहे, इथे पण रेषा आहे, कर्व सगळीकडे आहे, त्यामुळे त्या पद्धतीने येणार नाही. आता अक्षरांचे क्रमांक बघूया. बी चा क्रमांक आहे दोन, डी चा क्रमांक आहे चार, जे चा क्रमांक आहे दहा. आता यांच्याकडे पाहिल्यावर काय लक्षात येतं बरं, या तिघांकडे काय आहे, हे तिन्ही काय आहे दिसतायत, सम दिसतायत. मग तेच उत्तर येऊ शकतं का आपल्या मनात जर विचार आला तर आपण काय करूया, सी ला क्रमांक देऊया. सी चा क्रमांक तीन, ई चा क्रमांक पाच, के चा क्रमांक अकरा, एल चा क्रमांक काय आहे बारा. बरोबर, हे विषम आहेत आणि हा सम, म्हणजे समस्थानावरील अक्षरांचा गट आहे, म्हणून आपल्याला इथे समस्थानावरील अक्षर घ्यावं लागेल. गटाशी जुळणारा अक्षर आहे एल, म्हणजे या तिघांसारखं शोधायचंय. आता सी एच ओ, आता तिघांमध्ये काय सारखं निरीक्षणामध्ये दिसतंय का, इथं कर्व दिसतंय, इथं रेषा दिसतायत, इथं पण कर्व दिसतंय, त्यामुळे त्याच्यामध्ये येत नाही. तर नंतर आता रेषांची संख्या झालं, सममित जर बघितलं तर तिन्ही अक्षरं सममित आहेत, इथे पण सममित अक्षर आहे, इथे पण सममित अक्षर आहे, आपल्याला एकच पर्याय निवडायचा आहे, त्यामुळे सममित मधून नाही निघालं, रेषांच्या संख्येमधून पण नाही निघालं.
मग आता प्रतिबिंबानुसार निघतंय का बघा, किंवा क्रमांक देऊन बघा तुमच्या हिशोबानं. इथं तीन क्रमांक दिला, एचचा क्रमांक आठ आहे, ओचा क्रमांक पंधरा आहे. या तिघांमध्ये काही सारखं आहे का बघा बरं. तिघांमध्ये सारखं काय दिसतंय? ही वर्ग संख्या वजा एक दिसते का? जर चार हा वर्ग असेल, नऊ हा वर्ग असेल, सोळा हा वर्ग असेल तर वर्ग वजा एक स्थानावर आहे. मग तसं काही दिसतंय का बघा बरं. बी दोन हा वर्ग अधिक वर्ग आहे, वर्ग अधिक एक आहे. एफ एफ सहा हा पण वर्ग अधिक वर्ग वजा एक नाहीये. जी सातव्या क्रमांकावर आहे, हा पण वर्ग वजा एक नाहीये. यम तेरा हा पण वर्ग वजा एक वर नाहीये, म्हणजे आपलं तेही जुळत नाही. मग आता वेगळा विचार करून बघूयात. सी एच ओ ही अक्षर होती, लक्षात ठेवा. सी एच आणि ओ ही अक्षर आहेत. आपण अक्षरांचे क्रमांक देऊन पाहिले, रेषांची संख्या पाहिली, सममित वरून पाहिलं, त्याच्यावरून नाही आलं. आता आपल्याला प्रतिबिंब बघावं लागेल. सीचं आरशातलं प्रतिबिंब तसंच दिसतंय, एचचं आरशातलं प्रतिबिंब तसंच दिसतंय, ओचं आरशातलं प्रतिबिंब तसंच दिसतंय, बीचं आरशातलं बदलतंय, एफचं बदलतंय, जीचं बदलतंय आणि एमचं मात्र बदलत नाही. म्हणून त्यांच्या गटाशी जुळणारा यम येतो, त्यांच्या गटाशी जुळणारा काय यम येतो. आता एक उदाहरण मगाशी आपल्याला ते सांगायचं राहिलं की जे मगाशी आपण घेतलं होतं की लोणचं काय प्रकार असतो. लोणचं लोणचा प्रकार म्हणजेच आता जे केलं की त्याच अक्षराचा क्रमांक जो आहे, समजा आता बघितलं की बी घेतलं, बी चा क्रमांक दोन, बी चा वर्ग चार, म्हणजे दोनचा वर्ग चार, दोनाचा घन काय आहे आठ. आणि जर बी च्या समोर जर बारावं क्रमांकाचं अक्षर असेल, ते आपल्याला बघायचंय, ते लोणचं जास्त उपयुक्त समान संबंधा पड पुढं पडतं की म्हणजे वर्गस्थानावर अक्षर असणं, घनस्थानावर अक्षर असणं. आता हे घनस्थानावर आहे, घनस्थानावर म्हणजे आता एक घ्यावा लागेल, एक, एकाचा व घन एक, दोनाचा घन आठ, तीनाचा घन सत्तावीस. आता घनसंख्येवर जास्त उत्तरं निघू शकत नाहीत, तर मग अजून काय येऊ शकतं? त्रिकोणी संख्या. त्रिकोणी संख्या बघा बरं काय येऊ शकतात की एक, तीन, सहा या क्रमांकावर असेल तर आपल्याला म्हणजे घन पाहणं, वर्ग पाहणं, हे असं सगळं करून पाहणं म्हणजे लोणचं करणं.
लोणच्यात जसे वेगवेगळे घटक असतात, म्हणजे घन आहे का, वर्ग आहे का, त्रिकोणी आहे का, समस्थानावर आहे का, मूळ स्थानावर आहे का, हे सगळं पाहायचं म्हणजे काय बघायचं, त्याचं लोणचं बघायचं, म्हणजे आपल्याला उत्तर सापडणार आहे. अशा पद्धतीनं जर तुम्ही विचार केला तर नक्की तुम्हाला यांचे दोन गुण मिळणार आहेत. आपल्या पुस्तकामध्ये याच्यावर खूप सारी सरावासाठी उदाहरणं दिलेली आहेत. त्या घटकाला क्यू आर कोड सुद्धा दिलेला आहे, पुढे याचं स्पष्टीकरणासह दिलेलं आहे, नमुना उदाहरणं दिलेली आहेत. तर जरूर आपली यशोदीप प्रकाशनाची पुस्तकं वापरायची आहे. आणि पटकन तुम्हाला हा घटक छान समजला असेल तर लाईक करायचा आहे आणि सबस्क्राईब देखील करायचं आहे आणि हा व्हिडिओ शेअर देखील करायचा आहे. मुलांना, आपल्यासाठी जर कोण एखादं कष्ट घेत असेल तर त्याविषयीची कृतज्ञता व्यक्त करणं हे फार महत्त्वाचं आहे. तुम्ही कृतज्ञता व्यक्त केलेली मला कशातून समजणार आहे आणि कृतज्ञता हे सर्वात मोठं पुण्य समजलं जातं. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं, लाईक केलं, हा व्हिडिओ शेअर केला तर माझ्याविषयी कृतज्ञता तुम्ही व्यक्त केल्यासारखं होणार आहे आणि त्यातून मला अतिशय अनेक ऊर्जा मिळणार आहे आणि अधिक छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवत जाणार आहे. तर नक्की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.